मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या लाईव्ह सेक्शन मध्ये. तर आज आपण बघूया की सोलर विषयी सर्वांना live प्रश्न आहे किंवा तुमचे जे काही प्रश्न उत्तर असतील त्याचा आपण उत्तर देण्याचा प्रयत्न हे करणार आहे. तर तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर तुम्ही देखील या लाईव्ह मध्ये विचारू शकता. सोलरचा फॉर्म कसा भरायचा, परत सोलरचं जर तुम्हाला आलं नसेल, भरपूर दिवस झाले तुम्ही सोलरचे फॉर्म भरू भरू परंतु सोलर हे आलेलं नाही, तर काय करायचं याविषयी सर्व आता आपण आज माहिती बघणार आहे. जर तुमचं सातबारावरती विहीर किंवा बोरवेल नसेल तर काय करायचं, तुमचं सोलर येणार का, असे देखील भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांना प्रश्न
लॉटमा निघाली.
असे शेतकऱ्यांना देखील आता प्रश्न पडलेले आहेत. तर आपण आज लाईव्ह मध्ये बघूया की तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील किंवा प्रश्न असतील तर तुम्ही लाईव्ह मध्ये विचारा. तर सर्वप्रथम तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी सोलरचे फॉर्म भरलेले नाहीत त्यांच्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत याविषयी बघूया. तर तुम्ही सर्वप्रथम तुमचं बँकचं पासबुक तुम्हाला एक घेऊन ठेवायचं आहे किंवा त्याची PDF स्वरूपामध्ये एक फाईल तयार करून घ्यायची आहे. पासबुक झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक आधार कार्ड लागणार आहे. असं आधार कार्ड पाहिजे की शेतकऱ्यांना याच्या आधी फॉर्म वगैरे त्याचा भरलेला नसायला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर लागणार आहे शेतकऱ्याचा, त्याच्यावर देखील तुम्ही त्या ठिकाणी मोबाईल नंबर कुठल्याही सोलर दिलेला नसावा असा तुम्हाला एक मोबाईल नंबर लागणार आहे. नंतर तुम्हाला त्या ठिकाणी बँक पासबुक आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो एक लागणार आहे. तर एवढे डॉक्युमेंट झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट येतं ते म्हणजे तुमचं असतं ते सातबारा असतंय. तर सातबारा शिवाय तुमचं होऊ शकत नाही. भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांकडे सातबारावरती विहीर बोरवेल नसेल तर त्यासाठी काय करायचं हे देखील आपण आता पुढे चालून सांगणार आहे. जर तुम्हाला या व्यतिरिक्त जर काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील, तुम्ही लाईव्ह मध्ये विचारू शकता, तुम्हाला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर जर तुमच्याकडे एक सातबारा लागतो, सातबारावरती जर तुमचं विहीर बोरवेल नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला विहीर किंवा बोरवेल सातबारावरती लावून घ्यायचं आहे आणि लावल्यानंतर तुम्हाला देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी सोलर हे येईल. तर त्या ठिकाणी तुम्ही सातबाराला विहीर किंवा बोरवेल लावून घ्या. आणि जर नसेल तुमच्याकडे, जर तुमचं सामायिक असेल तर त्याविषयी देखील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की दादा आमचं सामायिक आहे विहीर किंवा बोरवेल जे काय असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं, एक ना हरकत प्रमाणपत्र तयार करून घ्यायचंय. पुढचा जो काही शेतकरी आहे त्याच्याकडून ना हरकत म्हणजे त्याची काही हरकत नाही. तुम्ही जर सरकारी एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्यापासून मला काही अशा प्रकारे अपडेट होतं. आणि भरपूर साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की काही ठिकाणी शेतकऱ्यांना दोन दोन सोलर भेटायला लागले आहेत, तर व्हिडिओ देखील युट्यूबला तुम्ही टाकता, लोक टाकते, तर ते युट्यूबला व्हिडिओ तुम्ही जे बघता त्यावर दोन दोन सोलर एका शेतकऱ्याला भेटत नाही. तुम्हाला देखील सोलर लवकरात लवकर भेटेल, परंतु दोन सोलर कसे भेटतात तर ते शेतकरी काय करतात, त्यांचे नाव एक फॉर्म भरतात, त्यांच्या घरच्यांचे नाव वगैरे फॉर्म भरतात आणि त्या कारणामुळे भेटतात. आणि आणखीन भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट काय येत होते की नेट कॅफेवाले म्हणतात की आम्ही तुम्हाला महिन्याच्या आत सोलर उपलब्ध करून देऊ, तुम्ही आम्हाला 3000 रुपये द्या, 5000 रुपये द्या. तर त्या ठिकाणी तुम्ही अशा कोणत्याही अफवांवर वगैरे विश्वास ठेवू नका किंवा कोणालाही तुम्ही तसं पैसे वगैरे देऊ नका. कारण मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही जरी फॉर्म भरले असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी 3 महिन्याचा कालावधी सरकारकडून दिलेला आहे. 3 महिन्याच्या आत तुम्हाला सोलर भेटेल असं ते म्हणलेले आहेत. परंतु त्या ठिकाणी काय व्हायला लागलंय की वेळ लागायला लागलाय वेंडर सिलेक्शन व्हायला किंवा त्या ठिकाणी वेंडरच्या नवीन लिस्ट ऍड व्हायला भरपूर सारा त्या ठिकाणी वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही काही घाई गडबड करू नका आणि कुणालाही पैसे वगैरे देऊ नका, कारण कुणाच्या हातात नाही केले ते. आणि तुमची तुम्हीच शक्यतो एवढा तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न वगैरे करून घ्या. हा हा, टाकली की ते स्कॅनरवरून नाही जात.